एकनाथ शिंदे यांचा पक्षच मुख्य शिवसेना, विधानसभा अध्यक्षांची मान्यता. दहा जानेवारी दोन हजार चोवीस विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाजूने खूप मोठा निकाल जाहीर केला आहे. एकनाथ शिंदे यांचा पक्षच हा मूळ शिवसेना आहे. एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडे बहुमत आहे असा निकाल राहुल नार्वेकर यांनी जाहीर केला आहे. त्यामुळे ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना हा खूप मोठा झटका बसला आहे. आता ठाकरे गटाची पुन्हा खरी कायदेशीर लढाई सुरू होणार असण्याची शक्यता आहे. विधानसभा अध्यक्षांनी आजच्या निकाल वाचनात ठाकरे गटाला अनेक धक्क्यावर धक्के दिले. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज शिवसेना आमदार अपात्रतेच्या निकालाचं वाचन केलं. या निकालात शिवसेना ठाकरे गटाला धक्क्यावर धक्के बसले. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी ठाकरे गटाचे प्रतिज्ञापत्र मान्य केलेले नाही. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे उलट तपासणीला आले नाहीत म्हणून ठाकरे गटाचं प्रतिज्ञापत्र मान्य धरण्यात आलं नाही. तसेच राहुल नार्वेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली घटना दुरुस्ती मान्य केली. उद्धव ठाकरे यांनी दोन हजार अठरामध्ये केलेली घटना दुरुस्ती ही अयोग्य होती असं निरीक्षण राहुल नार्वेकर यांनी नोंदवलं. तसेच निवडणूक आयोगाकडे एकोणीसशे एक्याण्णव नव्याण्णवमध्ये घटनेत केलेले बदल बरोबर आहेत, त्यामुळे त्यावेळची घटना वैध, पण दोन हजार अठरामध्ये केलेले बदल अवैध वैध नाहीत असं राहुल नार्वेकर म्हणाले. विशेष म्हणजे राहुल नार्वेकर यांनी उद्धव ठाकरे यांना एकनाथ शिंदे यांना पक्षातून हकालपट्टी करण्याचा अधिकार नाही असं निरीक्षण नोंदवलं. Bureau report, S B N Marathi, Mumbai.